नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं स्वागत आहे आता बोल या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये. सध्या राज्यामध्ये आणि देशभरामध्ये चर्चा आहे ती म्हणजे मराठा आंदोलनाची. मराठा आरक्षण हा एक मोठा मुद्दा सध्या राज्यभरात आणि देशभरात गाजताना आपल्याला बघायला मिळतोय. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला वेठीस धरल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर या निमित्तानं आपण जर बघितलं तर गेल्या वेळी फक्त वाशीवरून वापस आलेले जरांगे पाटील आता थेट आझाद मैदानामध्ये जाऊन पोहोचलेले आहेत. खरं तर मराठा आंदोलकांमध्ये हे दुसऱ्यांदा झालंय. एकदा झालं होतं जेव्हा अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलेलं होतं आणि आता मनोज जरांगे पाटील आंदोलन करताय. यावेळी इतका मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज जो आहे तो आझाद मैदानावरती एकवटल्याचं आपल्याला बघायला मिळतात. खरं तर गेल्या 2 दिवसांपासून मनोज जरांगे हे मुंबईत येणार खरे, मात्र त्यांच्यासोबत येणारा मराठा समाजाचा ताफा किती असणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. विशेष म्हणजे जगानं दखल घ्यावी इतकी मोठी गर्दी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या संख्येनं मराठा समाजातील लोटाच्या लोटा या ठिकाणी आझाद मैदानावरती पोहोचलेला आहे आणि मुंबईमध्ये आपण जर बघितलं असेल तर एकीकडे समुद्र आणि दुसरीकडे मराठा समाज दिसतोय अशी तुलना सध्या न्यूज मीडियामध्ये करताना तुम्हाला अनेक जे अँकर्स आहेत, राजकीय विश्लेषक आहेत, हे करताना आपल्याला बघायला मिळत असेल. मात्र याच निमित्तानं चर्चा रंगली आहे ती म्हणजे सत्तेतील आमदार जरांगे पाटलांना पाठिंबा देणार की नाही देणार. अशातच 12 नेते मंडळींनी जे की सत्ताधारी पक्षातील देखील आणि विरोधी पक्षातील देखील आहेत, अशा 12 जणांनी जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. विशेष म्हणजे जाहीर पाठिंबा दिलाय. यात अजित पवार गटातील अनेक नेते आहेत, शिंदेच्या गटातील देखील अनेक नेते आहेत आणि भाजपमधील देखील आहेत. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस जे की ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देणार नसल्यावरती ठाम आहेत, त्यांच्याच पक्षातील जे मंत्री आहेत शिवेंद्र राजे भोसले यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दिलाय. त्यामुळे निश्चितच भाजपसाठी हा मोठा फटका मानला जातोय. मोठा या ठिकाणी आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं शिवेंद्र राजे भोसले यांनी जी भूमिका घेतलेली आहे, खरं तर ही भाजपमधील बड्या नेत्यांना पटते की नाही पटते हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. सोबतच आपण जर बघितलं तर शरदचंद्र पवार गटातील देखील जवळपास 4 आमदारांनी जाहीरपणे या ठिकाणी पाठिंबा दिल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. उत्तमराव जानकर जे की आमदार आहेत माळशिरस विधानसभेचे, यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलाय. त्यानंतर नारायण आबा पाटील करमाळा विधानसभेचे ते आमदार आहेत. बजरंग सोनवणे जे की बीड लोकसभेतून खासदार म्हणून पहिल्यांदाच निवडून आले, यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलाय. त्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी देखील पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे फक्त पाठिंबाच दिले नाहीये तर आंदोलनामध्ये यांनी सहभाग देखील नोंदवलाय. आपण जर बघितलं तर बीडचे जे खासदार आहेत ते आणि परभणीचे जे खासदार आहेत या दोघांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी हजेरी लावली होती. त्या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा केली आणि सोबतच समाज बांधवांना संबोधित देखील केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. इतकंच काय तर फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातीलच नेत्यांनी पाठिंबा दिलाय नाही, या ठिकाणी देखील काका पुतण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर कॉम्पिटिशन आपल्याला बघायला मिळतंय. विशेष म्हणजे या ठिकाणी अजित पवार गटातील देखील 4 आमदारांनी पाठिंबा दिलाय. यामध्ये विजयसिंह पंडित आहेत जे की गेवराईचे विद्यमान आमदार आहेत, प्रकाश सोळंके आहेत जे की माजलगावचे विद्यमान आमदार आहेत, राजेश विटेकर आहेत जे पाथरी विधानसभामधून येतात आणि राजू नवगिरे आहेत जे वसमत विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. या चौघांनीही जरांगे पाटील जे आहेत यांच्या आंदोलनाला आणि मागण्यांना जाहीर पाठिंबा दिल्याचं बघायला मिळतात. विशेष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटातील देखील आमदारांनी पाठिंबा दिलाय. ओमराजे निंबाळकर जे की खासदार आहेत धाराशिव लोकसभेचे, त्यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलाय. कैलास पाटील आमदार आहेत धाराशिव कळंब विधानसभेचे. त्यानंतर संजय उर्फ बंडू जाधव हे खासदार आहेत परभणीचे, यांनी देखील जाहीर पाठिंबा देत आझाद मैदानावरती हजेरी लावून या ठिकाणी जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा केलेली होती की कशा पद्धतीनं आगामी जी काही तयारी आहे किंवा आगामी जे काही नियोजन आहे या संदर्भात चर्चा करून त्यांनी देखील समाज बांधवांना या ठिकाणी आपण बघितलं असेल तर संबोधित केलेलं होतं. दुसरीकडे आपण जर बघितलं तर अहमदनगरमधून देखील मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांनी जरांगे पाटील यांना पाठिंबा आपल्याला दिल्याचं बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षण आणि जेव्हापासून विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हापासून जरांगे पाटील आणि जरांगे फॅक्टर हा चालणार की नाही चालणार या संदर्भामध्ये मतमतांतर होत होते. मात्र त्याच ठिकाणी पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी समाज बांधवांना आव्हान दिलं आणि याच आव्हानाला साथ देत संपूर्ण मराठा समाज हा एकवटल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मुख्य मागण्या आपण जर बघितल्या तर त्या मान्य होणार की नाही होणार, सरकार यासाठी चर्चेसाठी तयार आहे की नाही, सरकार यावरती कोणती भूमिका घेणार हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. सोबतच आपण जर बघितलं तर एकीकडे जरांगे फॅक्टर विधानसभामध्ये फॉल ठरला अशी चर्चा असतानाच दुसरीकडे मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागणार आहे आणि याच तोंडावरती आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जो काही आंदोलन पुकारलेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये हे जे जनसमुदाय त्या ठिकाणी जमलेला आहे, त्यामुळं सर्व सत्ताधारी पक्षातील असतील किंवा विरोधी पक्षातील आणि सध्या सत्तेत विद्यमान असलेले आमदार जे आहेत या सर्वांना मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर गोची होताना बघायला मिळते. कारण विधानसभा निवडणुकीच्या आधी ज्या आमदारांनी पाठिंबा दिलेला नव्हता, ज्या आमदारांनी जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये ज्या नेत्यांनी वक्तव्य केलेलं होतं ती सर्व नेत्यांचे पराभव होताना आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. ओबीसी मधून आरक्षणाची जी मागणी आहे याला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवातीला ओबीसी मधील जे नेते आहेत त्यांनी विरोध दर्शवलेला होता. त्यामध्ये प्रामुख्यानं आणि आघाडीवरती नाव होतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचा. मात्र यावेळी जेव्हा जरांगे पाटील यांनी आझाद मैदान घातलं तेव्हा मात्र आता आपल्याला कुठेतरी छगन भुजबळ हे शांत असल्याचं बघायला मिळतात. ते कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी जरांगे पाटील यांच्यावरती करताना दिसत नाहीये. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके मात्र जोरदार ओबीसी नेते स्वतःला सांगून या ठिकाणी काम करताना बघायला मिळतात. खरं तर त्यांच्यावरती स्वयंघोषित ओबीसी नेते म्हणून टीका देखील होताना आपल्याला बघायला मिळते. आणि गेवराईमध्ये आपण बघितलं असेल, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या विरोधामध्ये जनसमुदाय जमलेला होता. इतकंच काय तर चप्पल देखील फिरकवलेली होती. अशा अनेक घटना त्यांच्या बाबतीत होताना आपल्याला बघायला मिळतात. मात्र ओबीसीचे जे काही नेते आहेत, पहिल्या फळीतील नेते आहेत, ते मात्र सर्व गप्प बसल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्याला कारण आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका. या निवडणुकामध्ये आपल्याला दगा फटका व्हायला नको किंवा आपल्याला फटका बसायला नको, आपण जे उमेदवार दिले ते पराभूत व्हायला नको, याच गोष्टीमुळे आणि याच कारणामुळे कुठेतरी ही सर्व नेते मंडळी जी आहे ती शांत बसल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर जरांगे पाटील यांनी सरकारला देखील थेट आव्हान दिलंय, जर आरक्षण मिळालं नाही तर सरकार देखील उलथवण्याची शक्ती माझ्या या मराठा समाजामध्ये आणि जनसमुदायामध्ये आहे. जर आरक्षण दिलं तर आम्ही ट्रकीनं गुलाल या ठिकाणी फडणवीस यांच्या घरी आणू आणि त्यांचं स्वागत करू, असं देखील ते म्हणताना आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे आझाद मैदानावरती जाण्यासाठी जे ठाम भूमिका त्यांनी घेतलेली होती ती त्यांनी पूर्ण देखील केलेली आहे आणि आझाद मैदानावरती देखील पोहोचले आहे. मात्र आझाद मैदानावरती पोहोचतात त्यांनी सर्व जे काही समाज बांधव आहेत त्यांना आव्हान देखील केलेलं होतं की सरकार देखील आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे मदत करतंय तर आपण देखील सरकारला मदत करायला हवी. कसलाही दगा फटका होता कामा नये किंवा कुठल्याही प्रकारे तुम्ही आक्रमक होऊ नका, असं आव्हान देखील जरांगे पाटलांनी केलेलं होतं. आता आगामी काळामध्ये सरकार जरांगे पाटील यांच्या या उपोषणाकडे कशा पद्धतीने बघते आणि काय हालचाली होतात हे बघणं देखील तितकंच महत्वाचं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आता बोल. थांबूया तिथं. धन्यवाद.